या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानासाठी लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आणि महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान आणि निष्ठा याचं मूर्तिमंत प्रतीक ठरलेले नामदार जयंतरावजी पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब, पंडितरावजी कांबळे, नागेशजी फाटे, सुनीलजी गव्हाणे, निसारभाई देशमुख, ज्यांचं आत्ताच आपण भाषण ऐकलं, ज्यांच्या फटकेबाजीचं महाराष्ट्र चाहता ते आमचे कराळे मास्तर संजयजी काळबांडे, सुरेखाताई लहाने, पल्लवीताई तायडे, रामजी शिरसाट, कपिल भाऊ आखात, शरदजी आडगळे, भाऊसाहेबजी कनके, सतीजी उबाळे आणि खरं तर ज्यांच्या प्रेमापोटी तुम्ही सगळे इथे जमलात आणि तुमच्या प्रत्येकाच्या मनात आहे आता संघर्ष बाद झाला, आता आमदारकी पाहिजे, ते बबलूभाई चौधरी. सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. मला बबलू शेटने सांगितलं की अकरा वाजल्यापासून तुम्ही जमलात, त्यामुळं उशीर भरपूर झाला याची पुरेपूर कल्पना आहे, त्यामुळे जास्त तुमचा वेळ घेणार नाही. परंतु शिवस्वराज्य यात्रा जी नऊ ऑगस्टला सुरू झाली, शिवस्वराज्य यात्रा कशासाठी सुरू झाली? नऊ ऑगस्टला खरं तर एकोणीसशे बेचाळीस साली चले जावची चळवळ सुरू झाली आणि तोच मुहूर्त साधून शिवस्वराज्य यात्रा सुरू करण्याची दोन महत्वाची कारणं होती. एक महत्वाचं कारण की गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आतापर्यंत आपण ऐकलं होतं, चप्पल खरेदी करता येते, कपडे खरेदी करता येतात, दादा गॉगल खरेदी करता येतोय, पण आमदार आणि मंत्री सुद्धा खरेदी केले जाऊ शकतात. हे या महाराष्ट्रात राजकारण जर कोणी नासवलं असेल तर या भारतीय जनता पक्षाने नासवलंय. आणि या नासाडीच्या राजकारणातून जे तीन तिघाड्याचं सरकार आलंय, या महायुती सरकारला चले जाव सांगण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली. दुसरं एक फार महत्वाचं कारण होतं, ते म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की तुमचा माझा प्रत्येकाचा ऊर अभिमानानं भरून येतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण काय होती भावा?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रानं दिल्ली समोर कधी गुडघे टेकले नाहीत. आग्र्याला जेव्हा औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवण्यात आलं आणि मागच्या रांगेत उभं करण्यात आलं आणि महाराजांचा अपमान करण्यात आला, महाराजांनी काय केलं? मान खाली घालून मुजरा केला, कोर्निसात केला औरंगजेबाला. महाराजांनी औरंगजेबाने दिलेली खिल्लत धुडकावून दिली आणि मराठी स्वाभिमान काय असतो ते उभ्या हिंदुस्थानाला दाखवून दिलं. हा आपला इतिहास आहे. पण आत्ताचं मात्र महायुतीचं सरकार वेश बदलू बदलू, कपडे बदलू बदलू, विमानं बदलू बदलू दिल्लीकडे जातंय. पालकमंत्री नेमायचा तरी दिल्लीकडं, कुठला निर्णय घ्यायचा तरी दिल्लीकडं. आणि विचार करा, महाराष्ट्र सगळ्यात जास्त टॅक्स देणारं राज्य असताना या अर्थसंकल्पामध्ये आम्ही संसदेमध्ये बसलो होतो तेव्हा जसं महाराजांना पाचव्या रांगेत उभं केलं होतं ना, तसं यावेळी अर्थसंकल्पात सुद्धा पहिल्या रांगेत बिहार होता, नंतर आंध्र प्रदेश होता आणि महाराष्ट्राला अर्थसंकल्पात जागा नसताना सुद्धा महायुतीचे जे सतरा खासदार निवडून गेले ना एकूण, या तीन पक्षाचे मिळून निवडून गेलेले सतरा खासदार बाक वाजवीत होते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रात प्रेस कॉन्फरन्स करत होते की महाराष्ट्राला या अर्थसंकल्पात कसं भरभरून दिलंय म्हणून. याला स्वाभिमानी महाराष्ट्र म्हणत नाहीत, याला लाचार सरकार म्हणतात. जे सरकार लाचारीनं दिल्ली समोर गुडघे टेकते आणि म्हणून हे सरकार बदलायचंय आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विचार घेऊन जाणारी ही शिवस्वराज्य यात्रा काढणं गरजेचं आहे. आता वेगवेगळ्या योजना यायला लागल्या. काल परवा निवडणूक आयोगानं जाहीर केलं, पंधरा वर्ष राजे हो हरियाणा बरोबर आपली निवडणूक होत होती, पंधरा वर्ष. यंदा मात्र हरियाणा बरोबर निवडणूक नाही. हरियाणाची निवडणूक लवकर होणार, आपली जरा उशिरा होणार. मला एका पत्रकार बांधवाने विचारलं, डॉक्टर नेमकं मेख काय आहे? म्हटलं लय सोपं आहे. पोराचा जर परीक्षेत अभ्यास झाला नाही आणि पोराच्या बापाचा प्रोफेसरकडे कॉलेजमध्ये वशिला असला की बापाला सांगून पोरग सांगते परीक्षा जरा पुढं ढकला, तसं महायुती सरकार महाराष्ट्रातून हद्दपार होणार. ही काळ्या दगडावरची रेग आहे. म्हणून भाजपवाले सांगायला लागले दिल्लीच्या पिताश्रींना, जरा निवडणुका तेवढ्या पुढे ढकला. यांचे सगळे इंटरनल सर्वे आलेत. म्हणजे विचार करा, गंमत बघा माणसं कशी बदलतात.
जेव्हा लोकसभेची निवडणूक होती तेव्हा सगळे उडीवर होते. लोकसभेबरोबरच महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक या माझ्या पत्रकार बांधवांना माहीत असेल. पण आता काय झालंय, लोकसभेमध्ये असा फटका बसलाय का आता हिंमतच होईना झाली. त्याच्यात आता सर्वे आलेत, एकशे पाचचा भाजप, काही सर्वे सांगतात पंचावन्न नाही तर साठ वर आटपल. सगळे मिळून तिन्ही पक्ष मिळून शंभरच्या आतच आटपतील. आणि मग महाविकास आघाडीचं सरकार दणदणीत मताधिक्य घेऊन सत्तेवर येतंय. हे बघून भाजप वाल्यांची तंतरली आणि म्हणून दिल्लीतल्या पिताश्रींना सांगितलंय निवडणुका पुढे ढकला, तोवर जेव्हा जेवढं होईल तेवढ्या योजनांचा सुळसुळाट करा. म्हणजे मी मगाशी म्हटलं, लोकसभेत मतांची झाली कडकी म्हणून यांनी बहीण झाली लाडकी. ही अशी परिस्थिती आहे. पण बहीण विचारती का सोया दाजीच्या सोयाबीनच्या भावाचं काय, मला ववळणी दिली. दाजीच्या सोयाबीनच्या भावाचं काय, दाजीच्या कपाशीच्या भावाचं काय? विचार करा, सोयाबीनला सहा हजारचा भाव देणार होते, देतात चार हजार. काल तर साडेतीन हजारची पट्टी आली माझ्याकडं. किती भाव? अडतीसशे, अडतीसशे ना, तेहतीसशे. जर तेहतीसशे भाव असेल तर नुकसान किती झालं राजेव तुमचं? सत्तावीसशे रुपयाचं नुकसान झालं. सत्तावीसशे रुपयाचं क्विंटल मागं नुकसान झालं, एकरा मागं नुकसान झालंय तुमचं. कमीत कमी सत्तावीस हजाराचं नुकसान करून घेतलंय. आणि सरकार काय म्हणतंय, घ्या पंधराशे आणि नुकसान तुमचं सत्तावीसशे क्विंटल माग, कट्ट्या माग तुमचं नुकसान हे जवळपास दोन हजाराचं व्हायलंय. पण सरकारला याची पर्वा नाही, सरकारला भाच्याच्या नोकरीची पर्वा नाही. आणि म्हणून हा जो योजनांचा सुळसुळाट आहे, या योजनांच्या सुळसुळाटाची गुलाबी धूळ जर तुमच्या डोळ्यात फेकली गेली तर यापासून आत्ताच सावध व्हा. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस आत्ता जेवढा पडतो ना, वेध शाळेचा अंदाज आहे येणाऱ्या निवडणुकीत एवढा पैशाचा पाऊस पडणार आहे. हा पैशाचा पाऊस पडण्यासाठी ज्या काय गोष्टी सुरू आहेत, आता सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि तिजोरीत खडखडाट असताना सुद्धा एका माग एक टेंडर निघतायत. एका अधिकाऱ्याने नाव न घेण्याच्या अटीवर सांगितलं, नुसतंच एवढं चाललंय, काढा टेंडर, द्या कमिशन, सगळं आता आत करा, वर्क ऑर्डर निघल का नाही याची गॅरंटी नाही. ही आज मंत्रालयातली परिस्थिती. आणि म्हणून जेव्हा तुम्हाला विशेषतः बदनापूर मतदारसंघामध्ये एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, भारतीय जनता पक्षावाले प्रचाराला येतील तेव्हा तेव्हा आठवा, यांचे दिल्लीतले नेते लोकसभा निवडणुकीला आले होते तेव्हा ज्यांनी पंचावन्न वर्ष महाराष्ट्रासाठी अव्याहतपणे खर्च केली, या आदरणीय पवार साहेबांना यांचे नेते भटकती आत्मा म्हणाले होते. जेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते येतील तेव्हा बदनापूर विधानसभेतल्या तुम्हाला प्रत्येकाला हे दाखवून द्यायचंय की येणाऱ्या निवडणुकीत ज्यांनी आदरणीय पवार साहेबांना भटकती आत्मा म्हटलं त्यांना दाखवून द्यायचंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हा महाराष्ट्राचा आत्मसन्मान आहे, आदरणीय पवार साहेब हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. यांचे दुसरे नेते आता परवा पुण्यात आले होते, यांनी काय सांगितलं तर भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार असं आदरणीय पवार साहेबांना म्हटलं. आणि आता भारतीय जनता पक्ष काय करतोय, आपले अकोल्याचे बाळापूरचे आमदार आहेत नितीन भाऊ देशमुख, भारतीय जनता पक्षापुढे गुडघे टेकत नाही म्हणून दहावीत आणि आठवीत पोरग शिकतंय, त्या पोरांच्या शिक्षणावर खर्च किती झाला याची चौकशी भारतीय जनता पक्ष करायलेत. जर अशा पद्धतीनं दबावाचं राजकारण टाकून, धाक दपटशाचं राजकारण टाकून जर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राचं राजकारण नासवत असेल त्यांना त्यांची जागा राजे हो दाखवून द्यायची वेळ आली आहे. आणि जाता जाता एवढंच सांगतो, बबलू भाईचा संघर्ष तुम्ही सगळ्यांनी पाहिला, तुमच्या सुखदुःखात प्रत्येक गोष्टीत ठामपणे तुमच्या पाठीशी उभा असणारा कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्याला आता विधानसभेत पाठवायचं असेल तर आता नारा द्यावा लागेल, बास झाली टक्केवारी, आता वाजली पाहिजे तुतारी. आणि तुतारी वाजवणारा माणूस हा घराघरात पोहोचवून तुम्ही आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठीमागे तुमची ताकद उभी करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद साहेब. छत्रपती संभाजी महाराजांची जी पुरोगामी विचारांची मालिका ज्यांनी परखडपणे आपल्या याच्यावरती मांडली, त्यांचे विचार आपण ऐकले, त्यांना शतश धन्यवाद. यानंतर महाराष्ट्राचे कोरोना योद्धा योद्धा म्हणून ज्यांना आपण